हे गाईज, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आता आपल्या सोबत आहेत अख्ख्या महाराष्ट्र नाही पूर्ण इंडियाचे सगळ्यात फेमस ड्रायव्हर विठ्ठल नाना ड्रायव्हर. नमस्कार.
नमस्कार.
आपला आता हे आले कधी तुम्ही मुंबईला?
हां, सकाळी आले.
सकाळी किती वाजता आले?
सकाळी इकडे एक 10 वाजता आला असं, 9-10 वाजता.
आणि कुठे म्हणजे आले होते डायरेक्ट?
डायरेक्ट फाटीव चालते इथं.
इथे झाले का बोलायला?
हो.
आणि कॉन्टॅक्ट वगैरे कधी झाला मिलिंद शेटचा आणि तुमचा?
हा, रात्री झालं एक 11 वाजता कॉन्टॅक्ट आमच्या दोघं झालं.
रात्रीच झालं का? आणि पायरा वगैरे पाखऱ्याचा तुम्हीच केला होता का कसं नियोजन होतं?
हो. पैरा शेटने दोघांनी केलं होतं नियोजन करून.
हा का?
झाले दोन्ही दोन्ही साईडने झाले शर्ती.
दोन्ही साईडने आपल्या शेटचा नाव पण जरी बॅनर सोडला तरी पण दोन्ही साईडीमध्येच नाव सोडलं जाते कधी पण.
हो.
कसं वाटतं आता भुंगा तुमच्याकडं आता आहे, म्हणजे तुमचाच भुंगा आहे आता.
नाही, बैल बी चांगले पळत्यात. पब्लिक जी बी इच्छा होती गाडीने शर्ती करावी, त्या झाल्या शर्ती. पब्लिक बी खुश, फॅन्स फॉल सगळे, म्हणजे कोणाला बैलांनी नाराज केलं नाही ना त्यांनी.
हो. आणि मिलिंद शेट पण बोललेले का नानाकडं असा एक वस्तू पाहिजे का नानाचं नाव टॉपमध्येच राहायला पाहिजे.
हो, त्यांचा शब्द आहे मला की जरी झालं तरी अजून तुम्हाला म्हणलेत नानात घेऊन देतो मी.
हो हो.
हो.
आणि काय बोलणार मिलिंद शेटबद्दल, काय बोलणार?
मिलिंद शेठ एवढं काय सांगाल एवढं कमी. त्यांनी रात्री फोन केला, माझी मी आज तिकडं बैल काढायची कॅन्सल केली आणि डायरेक्ट इकडं आलो.
<laughs> तिकडे कुठल्या मैदानात जायचं होतं?
तिथं आपल्या गावा शेजारीच राजापूर म्हणून आदतचं होतं, पण सगळं तिकडचं नियोजन कॅन्सल केलं. सगळे आमचे सोडणार हे धरणार सोडणार सगळी पोरं आम्ही इकडे झालो.
हो. आणि भोंगा आणि पाखऱ्या कशी वाटली आज तुम्हाला? तुमच्याकडे समजा 3 फेऱ्याला पण पलवलेले आहे तुम्ही,
गाडी पळते चांगली, दोन्ही फेरीला गाडी चांगली पळते.
मुंबईमध्ये कशी वाटली सुट्टी वगैरे?
सुट्टीला यायला गाडी शांत उभी राहते, पण गाडीला उडी चांगली भेटते.
आणि पुढं आल्यावर कशी वाटते? म्हणजे गाडी पुढं आल्या अजून वेगाने येते
वाढत वाढत पळती गाडी चांगली.
आणि तुमच्या हात पडल्यावर बोलायलाच नको.
आपल्या नाही काय बैलाचा धमक पाहिजे, आपलं काय बैलाचे सगळं बैलावर खेळ आहे सगळा.
<laughs> नाही नाही, तुमचं आहे ना, जरी बैल पळत असले तरी बोलतात ना ड्रायव्हर चालक पाहिजे आणि अनुभवी ड्रायव्हर पाहिजे.
काय नाही, बैलांच्या फक्त ह्याच्यात धमक पाहिजे. गाड्या कोण बी कोणाला मारते त्याचा काय विषय नाही.
आणि किती वेळा हिंदकेसरी झाले तुम्ही?
भरपूर आता मला सांगता यायचं नाही.
<laughs> बरोबर.
हो.
आणि मुंबईचं म्हणजे आता आजचं मैदान वगैरे कसं वाटलं तुम्हाला?
मैदान चांगलं केलं मुंबईचं.
आणि आता तुम्ही नवीन वासरू घेतलेला आहे, त्याच्याबद्दल सांगा ना थोडं.
ती वासरू चांगला आदत वासरू आहे. ती वासरू येणार आहे, इकडे जाणार, मिलियन शेटकडे जाणार आहे. आदतमध्ये आपलं मजे म्हणजे शरीर एक दोन शर्ती खेळा येणार आहे बैल.
अजून तुमच्याकडे त्याला पळवलाय तुम्ही?
हो, चालू आहे आता.
चालू आहे का?
हो, गट काढतो सेमीला थोड्या टाकाटाकी त्यात मार खातो, पण पळतो चांगला वासरू.
कसा स्पीड वगैरे? कुठल्या बैलासोबत पळवलेला आहे त्याला?
त्याला भरपूर बैलात पळवला आहे तिकडे घाटा.
आणि अजून आता कसं काय तुमचं, म्हणजे आता घरी जाणार आहेत का मिलिंद शेटसांच्या इकडे राहणार आहेत?
आता आज मिलिंद शेटचे इथं मुक्काम करणार, सकाळ जाणार.
हा का? आणि पुढचं अजून नियोजन म्हणजे आता भरपूर मला कमेंट आल्या मागे का मिलिंद शेठ तेव्हा आता घाटावर गेला होते, एक नंबर लागलेला, पण ते कमिटीमुळे म्हणजे ते नियमामुळे थोडं हे झालं.
हां हां.
पण मिलिंद शेटने बाईट दिली होती का घाटावर आता बैल नेणार नाही किंवा ते जाणार नाही.
कसं आहे, रागाच्या भरात माणूस बोलतं हे होतं, पण मिलिंद शेट माझा शब्द पाडत नाही. त्यांना मी बैल सांगितले 25 तारीख झाली की बैल घेऊन जाणार आहे घाटावर.
मला भरपूर अशा कमेंट आल्या का नाही दादा तुम्ही नानांना सांगा का नाना मिलिंद शेटला समजवतील म्हणून.
नाही, मी त्या दिवशी शेटला सांगितलं, शेटकून रागाच्या भरात चुकून शब्द एखादा गेला असेल, पण तसलं काय टेन्शन नाही, बैल घाटावर पळा येणार. 25 तारखेचा अड्डा झाला की बैल घाटावर येणार, 100% बैल येणार.
हे ना 100%. आणि मिलिंद शेट येणार आहेत का नाही?
हो येणार, मिलिंद शेट सुद्धा येणार.
कारण की तुमचा शब्द मिलिंद शेट पाडणार नाही कधी.
त्यांना फोन केला की आपल्या बैलाच्या अगोदर ती तिथं मैदानात पोहोचवते, एवढी गॅरंटी देते.
<laughs> एक मालक आहे, मालक बैलाशिवाय राहू शकते का?
हां, नाही राहू शकत.
मी पण त्यांना तसंच बोललेलो आहे, पण बघू.
हां, येतील येतील, त्याचं काय टेन्शन घेणार, मिलिंद शेट बी येतील.
चालेल. आणि कसं काय नियोजन होणार आहे अजून पुढचा म्हणजे भुंगाचा नियोजन कसं होणार आहे भुंगाचा आता घाटावर वगैरे आल्यावर?
हां, घाटावर नाही, आता घाटावर नियोजन घाटावर आपण करायचं. आता इथलं अजून 1 2 3 शर्ती घ्या, तिथे अड्डे झाल्या मग वर न्यायचा.
आणि पायऱ्याचं वगैरे काही म्हणजे ठरलं आहे का वरती गेल्यावर कसं काय?
नाही ना, बैल घाटावर आल्याशिवाय नाही.
चालेल, चला धन्यवाद.
विठ्ठल.